नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवकल्ली चार हजार एकशे चौऱ्याण्णव क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे एकोणीसशे, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवकल्ली चौदाशे तीस क्विंटल, किमान दर आहे साडेतीनशे रुपये, कमाल दर आहे चौदाशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवकल्ली आठ हजार सातशे एकोणतीस क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे चौदाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा. आवकल्ली अकरा हजार सत्याहत्तर क्विंटल, किमान दर आहे अकराशे, कमाल दर आहे अठराशे दहा, सर्वसाधारण दर आहे तेराशे पन्नास रुपये.